Ari, not the head! No, you can't sit on the line over there, man. You have the easier one than that. No! He was a tournament here! That was so hard! Ari, I meant to give you some spin and die. Now I fall away and hit your head. You know that. Wait, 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 wait.
Hi, hello, नमस्ते सगळ्यांना. लाईव्हमध्ये पुन्हा स्वागत आहे. चहा वगैरे झाला की नाही नक्की सांगा आणि लाईव्ह आलेली आहे. कमेंट नक्की करा लाईव्ह कोण कोण बघत आहे त्यांनी. आणि नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी ज्योती, माझ्या चॅनलचं नाव आहे Mr & MRS SORTE. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि नागपंचमीच्या भरभरून शुभेच्छा तुम्हा सर्वांना. लाईव्ह कोण कोण बघत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा.
That is impossible. Sorry, play again. How that? First I will give you the Tokyo spin. That's possible. That's very possible. No,
Praful, हाय भाऊजी, हाय, नमस्ते. आपका स्वागत है मेरे लाइव में.
That's a judgment.
नए हो तो प्लीज चैनल को सब्सक्राइब जरूर करिएगा.
That's good.
और मेरी वीडियोस और ब्लॉग अगर अच्छे लग रहे हो तो प्लीज़ ज़्यादा से ज़्यादा शेअर ज़रूर करिएगा.
It slipped again. Oh, that's not even possible. Mother, look at this. This is where it landed. What? Catch it.
तुम्ही मराठी बोलू शकता. Okay, thank you so much. जर महाराष्ट्रीयन असाल तर प्लीज लाईक करा. हिंदी असाल तरी पण एक लाईक नक्की करा.
Sorry, that was a bit of a test. Oh, cat! What? You dropped that! No, that's because no. Take it, but take it, man. You got too lazy to take. Catch it.
Please जे कोणी लाईव्ह बघत आहे प्लीज कमेंट करत जा, लाईक करत जा, सबस्क्राईब पण करत जा.
How did you drop a scissor?
Sajid, Hello, नाम सही से लिया है कि ज़रूर बताइएगा. साजिद,
Oh, you know the one I got? I purposely didn't. I got it. Look at the water I didn't go. It looks like I got it. I actually got it, but then I just cheated a bit.
कुठून आहात तुम्ही? मुंबईवरून आहे. आपण कुठून आहात? नवीन असेल तर प्लीज चॅनलला लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
No, that's purpose for sure. No. If that's not purposely, I don't know what is purpose.
Hey guys, there's me in the pool.
हे हो का? दाल भात लोणचं नाही, दाल भात लोणचं कोण नाही कुणाचं.
And yellow thing is I was a baby in the pool.
Okay. मी सांगलीत राहतो.
A
ओके. सांगलीला माझी मावशी सुद्धा राहते.
You pee because you love peeing in it.
तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्हला. like नक्की करा. प्लीज आपने भी Like नहीं किया, प्लीज लाईक करत जावा.
You you better catch that. I know you got that. I didn't see this one. This is my spot. You ain't stopping me.
तुम्ही कधी सांगलीला आलाय का?
Yes, you can.
एकदाच आता मध्यंतरी येऊन गेले. खूप वर्षाआधी एकदा येऊन गेलेली आहे सांगलीमध्ये. म्हणजे कमीत कमी नाही म्हटलं तर एक 5-6 वर्ष होऊन गेले सांगलीत येऊन. आणि त्याच्यावर नंतर आता मागच्या वर्षी डिसेंबरमध्ये येऊन गेलेली आहे सांगलीमध्ये. आता पुन्हा डिसेंबरमध्ये येण्याचा प्लॅन आहे, सो बघूया.
I'm feeling like
comment करत जा, व्हिडिओ कसे वाटतात, मी लाईव्ह आलेली आवडते का? माझे छोटे छोटे ब्लॉग्स आहेत, shorts व्हिडिओज आहेत, प्लीज नक्की पहा. आवडलं तर एक लाईक नक्की करा आणि नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा.
I dropped it. No, I think I got it. I got it.
कोणाचं लाईक आलेलं नाहीये अजून.
What? What? It is on your face. What? I squeezed it already. Oh! You go, you pocket. What kind of flow are you doing? I'm just giving you straight and hard.
Prasad hello. Gaikwad hello, hi, Namaste. Like करत जा, सबस्क्राईब करत जा.
Okay, blue, can you handsome? That's it. What do you do? You. Oh, like that you do it. Yeah.
हम्म. हॅलो, नाराज दिसता तुम्ही. नाही नाही, कशाला, खूप दिवसांनी आलेला आहात तुम्ही.
Wait! Let's use that! You're wasting time!
नाही नाही, नाराज वगैरे काही नाहीये. तुम्हीच खूप दिवसांनी आलेला आहात लाईव्हला. चला तर एक लाईक करून जा, लाईक करा. Good afternoon friend. काका शिंदे, परत तुम्ही पण खूप दिवसांनी आलेला आहात. हाय हाय. लाईक करत जा, लाईक करत जा. मी नाही करणार लाईक तुला फ्रेंड. का बाबा? ओके, तुमची मर्जी, पण मला आवडेल तुम्ही लाईक केलं तर.
Oh my god!
I haven't got it till you drop that. That's the easiest catch ever.
मी कुठे फिरायला जायला पण खूपच छान दिसत आहे आज फ्रेंड. ओके. तुमचं चेहऱ्यावरून दिसत नाही. अरे बापरे, झोपू नको फ्रेंड, मला आळस पडत आहे इकडे. Okay okay. अहो थकली ना बाबा, सकाळी 5 वाजता उठावं लागतं. आवाज कशाचा आहे? आहे आवाज. तो मुलं खेळत आहेत ना स्विमिंग पूलमध्ये, त्याचा आहे.
Hurry up!
Okay.
Now you're not making me jump, huh? You give a big heart, huh? And that's on the steps. I can't rise on the steps. I can get hurt. That's why I'm standing on the baseline. Simran! Judgment! How bad is your judgment? I purposely dropped that. I purposely do that.
Sorry काका Shinde.
Oh, I hit my leg on the stairs. That's all. Can I throw it there to make you catch? No. Easy. Simon! Yes! That's impossible! Easy! That's possible! That is simple! That is just a diving catch. That's what you want to get? That's a diving catch! That's simple! Hey! Hey!
विसरली ब्लूटूथ घालायला.
What even happened? Are you crying or something? No! I injured my nose. That is such a slow cat. That is such a slow cat. That is don't throw the stairs now. If you want to make me catch, you have to throw back. What is I'm not a superhero!
<laughs> गंगा शिंदेच्या कमेंटचं काही खरं नाही. भवानी हिला काय पण आज खूपच छान दिसत आहे तू फ्रेंड.
Oh my god!
ओ का?
I thought it was going there!
काय लिहिताय तेही कळत नाहीये. कसलं काय तोडून तोडून कसलं लिहिताय?
The water first! Please! I swear to you!
तुमची टायपिंग स्पीड चांगली नाहीये काका.
Ah, no! You want me to throw like you just did? No. Yes!
नाही ना, खरंच बिझी असते मी.
I swear I
लाईव्हसाठी पण मला वेळ काढून काढून लाईव्ह यायला लागतं मला.
Just give me that gun. Yeah, this is yes! Finally! Sorry for the delay. I swear, except for like the first two at each other. Look at this now. Oh my god! Blue stop stopping me jumping. I can tell that stop it.
तू माझ्या प्रेमाची फ्रेंड आहे, त्यामुळेच काहीतरी कमेंट करतो फ्रेंड तुला मी. हो, thank you so much.
What you got that? Blue that stop it. That's all you got. That's all you got. Now look at you.
Friend म्हणून मी एक्सेप्ट केले, लव्ह म्हणून मी आधीच कोणाला देऊन बसलेली आहे माझं प्रेम.
Somehow, fine, I could have thought that.
Baby सिटिंगचा जॉब करतो.
Are you practically okay?
लहान मुलाचं काम करणं काही सोपं नाही. डोक्याला खूप मनस्ताप असतो. त्यांचा आरडा-ओरडा सगळं झेलावं लागतं.
Hey,
सोपं नाही लहान मूल सांभाळणं. आपलं मूल वेगळं आणि दुसऱ्याचं मूल वेगळं. हं. समजू शकत असाल तर प्लीज नक्की समजा. माझ्यासाठी काही लाईव्ह येतेच ना, लाईव्ह येते तुमच्या संग गप्पा मारायला, हेच माझ्यासाठी खूप मोठं आहे. आणि तुम्ही मला येऊन लाईव्हला भेटता ते माझ्यासाठी पण खूप मोठं आहे. तुमचं प्रेम त्यातून मला कळतं, की तुम्हाला मी आवडते लाईव्ह आलेली, गप्पा मारलेल्या. सो तो त्यासाठीच मी लाईव्ह येण्याचा प्रयत्न करते.
Yeah! Hey, no, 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 no. Hey, no, no, what is what? What are you doing? That went through your hand.
Thank you for heart.
If your hands were like this, it went like that.
हो, पोहा ना.
If you don't the action, I'll never be able to do that. Oh, how can I get that?
poha तुम्हाला येत असेल तर नक्की पोहा. मला येत नाही पोहायला. चला तर बाय. आता पाऊस येणार आहे. पुन्हा उद्या सकाळी लाईव्हला भेटूया. तोपर्यंत तुम्हाला सगळ्यांना bye. Thank you so much. Video आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. हो, ड्युटी चालू आहे. ओके. चला तर मग ओके. चला, माझी पण ड्युटी चालू आहे, तर पुन्हा लाईव्ह उद्या सकाळी भेटूया 11 ते 12च्या दरम्यान. तोपर्यंत खरंच सगळ्यांना मनापासून धन्यवाद आणि श्री स्वामी समर्थ पुन्हा एकदा. आणि व्हिडिओ, लाईव्ह, एव्हरीथिंग जर आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
I wasn't even ready for that.
Bye.